हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फक्त सबस्क्राईब करू नका तर त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तर ते सुद्धा तुम्ही नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे रोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज मी जी आहे ना ती हॉलची क्लिनिंग करायला घेतलेली होती, कारण की बरेच दिवस झालं हॉलचं काही क्लिनिंग वगैरे मी केलेलं नव्हतं आणि पावसाळा सुरू होता, पाऊससुद्धा सतत चालू होता, तर त्याच्यामुळे क्लिनिंग वगैरे काही मला फारशी करायला जमली नाही, कारण की पावसाळा असलं की कसं थोडंसं आपल्या घरामध्ये उन्हाची वगैरे कमतरता भासते, म्हणजे ऊन वगैरे घरात जास्त येत नाही किंवा बाहेरसुद्धा ऊन जास्त पडत नाही. तर त्याच्यामुळे मग आपल्याला जर असे सोफ्याचे कवर्स वगैरे धुवायचं म्हटलं तर ते जमत नाही, कारण की ते एकतर ते वाळत नाहीत आणि पाऊस सतत चालू असतो, तर त्याच्यामुळे खूप चिकचिकसुद्धा होते. तर मग आपल्यालासुद्धा नको वाटतात अशा गोष्टी धुवायला. आणि मी तर सहसा अशा ज्या गोष्टी असतात तर त्या धुण्यासाठी घेत नाही, कारण की पावसाळ्यात कसं कपडे लवकर सुकत नाहीत. तर त्याच्यामुळे मग आज बाहेर थोडंसं ऊन पडलेलं होतं, म्हणून मग मी जे सोफ्याचे कवर वगैरे होते किंवा कुशनचे जे कवर होते तर मग ते मी धुण्यासाठी घेतलेले होते आणि मग ते भिजत घातले आणि धुवून वगैरे झाल्यानंतर ना मग इकडे हॉलची जे आहे तर ते जाळ्या वगैरे काही असतील तर मग त्या क्लिनिंगसाठी इथे सुरुवात केली. तर हा जो झाडू आहे तर तो मी डीमार्टवरून घेतलेला होता आणि याची जी साईज आहे ना तर ती मोठीसुद्धा होते, म्हणजे खाली अजून थोडासा जो झाडू आहे तर तो भरपूर असा लांब आहे. आपल्याला जर लांब वापरायचा असेल तर आपण तो ओपन करू शकतो आणि जर छोटा ठेवायचा असेल तर छोटासुद्धा करू शकतो. तर त्याचा बराचसा असा फायदा होतो जाळ्या वगैरे काढण्यासाठी, कारण की आपली काही उंची इतक्या हातवरती जात नाहीत, तर त्याच्यामुळे मग कसं हे झाडू जर मोठे असतील तर आपल्याला कामामध्ये सुद्धा हेल्प होते. तर इथे मग काय केलं मी, आधी जाळ्या वगैरे काढून घेतल्या, त्यानंतर सोफ्यावरती झाडू वगैरे व्यवस्थित मारून घेतला आणि जी गादी होती ना तर ती सुद्धा मी खाली घेतली, जेणेकरून मग त्याच्या मागे जर काही कचरा वगैरे असेल तर तो व्यवस्थित निघेल. आणि मग ते आधी मी झाडूने झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग कोरड्या फडक्याने व्यवस्थित ते पुसून घेतलं. तर जे काही कुशन्स वगैरे होते तर ते सुद्धा मी लावून घेतले, कारण की त्याचे कवर जे आहेत तर ते मी धुण्यासाठी ठेवलेले होते आणि मग दुपारपर्यंत ते व्यवस्थित वाळतील, कारण की बाहेरसुद्धा बरंच ऊन होतं. तर त्याच्यामुळे मग मी आधी क्लिनिंग वगैरे करायला सुरुवात केली आणि मग 4-5 वाजता जेव्हा मी ते कवर्स घरात आणेल तर त्यावेळेस मग मी घालणारच होते. तर मग म्हटलं तोपर्यंत आधी क्लिनिंगला सुरुवात करावी. तर मग इथे जे काही ट्रॉल्याज असतात तर त्या मी बाहेर काढून घेतल्या आणि यामध्ये फक्त म्हणजे गोधड्याच आहेत ज्या की डेली यूजसाठी यूज होतात किंवा मग मोठमोठ्या आपल्या ज्या रगी वगैरे असतात तर त्या आहेत. तर मग इथे ते ट्रॉलीज बाहेर काढून घेतल्या आणि त्यानंतर मग त्याच्या खाली झाडून वगैरे मारून घेतला मी आणि त्यानंतर पुसून वगैरे घासून वगैरे व्यवस्थित घेतलं, कारण की अशा गोष्टी आपण काही दररोज क्लिनिंगसाठी काढत नाही. आणि हा जो सोफा आहे ना तर तो आपण म्हणजे असं इकडे तिकडे सुद्धा हलवू शकतो, म्हणजे असं काही त्याला फिक्स वगैरे करून नाही ठेवलेलं आम्ही. आणि जास्त करून असं जर फिक्स सोफे वगैरे करून तुम्ही ठेवले ना बघा भिंतीला, तर मग काय होतं की त्याच्या मागे जो कचरा असतो ना तर तो आपल्याला कधीच काढता येत नाही. म्हणजे बरेचदा आपण घरामध्ये झाडू मारताना जो कचरा असतो ना तर तो ट्रॉलीच्या खाली जाऊन बसतो किंवा मग जी धूळ वगैरे असते तर ती सुद्धा बऱ्याच वेळा बसते. तर मग त्याच्या मागच्या ज्या भिंती वगैरे असतात तर ते आपल्याला क्लीन करता नाही येत. तर आता ही जी भिंत आहे ना तर याला जो कलर आहे तर तो डस्टर कलर आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही याला घासणीने वगैरे घासलं ना तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कलर अजिबात जात नाही. आणि मग जर तुम्ही सोफे असे फिक्स करून ठेवले तर ते आपल्याला क्लीन नाही करता येत. तर याच्या मागे बघा जे कर्टिंग वगैरे असतं ना तर ते सुद्धा मी व्यवस्थित घासून घेतलं होतं लिक्विडने. जी आपली घासणी असते ना तर त्याने मी व्यवस्थित घासून घेतलं आणि पुसून सुद्धा घेतलं. तर या सोफ्यांचा एक फायदा असा होतो की कधी जर आपल्याला याच्या मागे साफसफाई करायची असेल तर आपण ते सोफे जे आहेत ना ते पुढे ओढून त्यानंतर ती क्लिनिंग करायला घेतो. तर जर ते फिक्स वगैरे असतील तर मग आपल्याला त्याच्या मागे जर काही कचरा वगैरे असेल तर तो सुद्धा आपल्याला क्लीन करता येत नाही. तर त्याच्यामुळे फर्निचर करताना आम्ही अशाच पद्धतीचं केलेलं आहे, जेणेकरून मग कधी आम्हाला जर क्लिनिंग वगैरे करायची म्हटली तर ते व्यवस्थित आम्हाला क्लीन करता येईल. आणि जर फिक्स वगैरे करून घ्यायचं म्हटलं तर ते जे सोफे असतात ना बघा तर ते एक 7 ते 8 वर्षानंतर नाहीत ना आपोआप खराब व्हायला सुरुवात होते. म्हणजे मी बऱ्याच जणांच्या घरातसुद्धा असं पाहिलेलं आहे की 7 ते 8 वर्ष झाले आणि जे फर्निचर आहे तर ते खराब व्हायला लागलं किंवा मग त्याला बुरशी चढायला लागली. तर अशा पद्धतीमुळेच ते होतं, जेणेकरून आपल्याला जी क्लिनिंग आहे ना तर ती करता येत नाही आणि त्याच्यामुळे मग सोफे खराब होतात किंवा मग बुरशी वगैरे चढायला सुरुवात होते. तर इथे मी आधी सगळं पुसून वगैरे घेतलं, घासून व्यवस्थित घासून घेतलं आणि त्यानंतर मग ज्या ट्रॉलीज आहेत ना तर त्या आहेत तशा पुन्हा लावून दिल्या, जेणेकरून मग कसं थोडं थोडं असं जर क्लिनिंग करायचं म्हटलं तर ते व्यवस्थित होतं. नाहीतर मग सगळाच पसारा जर आपण एकदम बाहेर काढला तर मग काय होतं ना आपल्याला सुचत नाही आणि भरपूर घरामध्ये असा पसारा पसारा दिसायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे मग मी काय करत होते की जेवढं क्लिनिंग होईल ना तर ते लगेच मी ठेवून देत होते, जेणेकरून मग मला जेव्हा नेक्स्ट दुसरं काही क्लीन करायचं आहे तर त्याच्यासाठी भरपूर असा स्पेस राहील. आणि जास्त गर्दी वगैरे झाली ना तर मग मला काम सुचत नाही. तर त्यामुळे मग मी काय करते, जेवढं आधी क्लीन झाले आहे ना तर तेवढं मी लगेच तिथे सेट करून घेते आणि मग दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या क्लीन करायला घेते.
तर हा जो इकडचा सोफा आहे ना समोरचा, तर तो काय आहे ना, तो खूप मोठा आहे. म्हणजे दोन सोफे आम्ही एकत्र केलेत आणि मग तो एकच सोफा आम्ही तयार केलेला आहे. तर तो सोफा जो हलवताना काय होतं ना, बऱ्याचदा त्रास होतो. म्हणजे दोन सोफे असल्यामुळे हलवायला सुद्धा थोडासा प्रॉब्लेम जातो. आणि आत्ताच मी एक ते 7 ते 8 दिवसांपूर्वीच इथं थोडंसं क्लिनिंग करून घेतलेलं होतं, कारण की माझ्याकडून पाणी जे आहे तर ते थोडंसं खाली सांडलेलं होतं. तर त्याच्यामुळे मग या ज्या खालच्या ट्रॉलीज आहेत ना, तर त्या मी आधीच क्लीन करून घेतलेल्या होत्या. तर त्याच्यामुळे तिथे काही जास्त पसारा वगैरे नव्हता. आणि आत्ताच क्लीन केल्यामुळे ते काही फारसं जास्त खराबसुद्धा खाली काही झालेलं नव्हतं. तर त्याच्यामुळे मग मी फक्त त्याच्याखाली झाडून वगैरे मारून घेतला आणि थोडासा जो काही कचरा असेल तर तो मी साईडला काढून घेतला. आणि पावसाळा चालू असल्यामुळे क्लिनिंग जमत नाही, तर त्याच्यामुळे आज भरपूर असं कडक ऊन पडलेलं होतं बाहेर. तर त्याच्यामुळे मग मी क्लिनिंग करायला आज घेतलं. आणि कसं पावसाळा वगैरे असलं की अशा वातावरणात कामसुद्धा करायला एनर्जी नसते किंवा मग आपला मूडसुद्धा नसतो. तर त्याच्यामुळे मग मी आज ऊन होतं तर मग सुरुवात केली कामाला. म्हटलं आज हॉल क्लीन करावा आणि मग दुसऱ्या दिवशी जो किचन आहे तर मग तो क्लीन करता येईल. आणि अशा वेळेस बघा आपली जी मेहनत असते ना तर ती खूप होते, घरामध्ये खूप कसरत होते आणि भरपूर असं काम जे आहे ते आपल्याला पडतं. पण जर आपण क्लिनिंग ठेवली घराची तर आपल्यालासुद्धा बऱ्याच आजारांपासून आपलंसुद्धा संरक्षण होतं. कारण की घरात धूळ वगैरे झाली तर खूप गोष्टी असतात ज्याच्यापासून आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा इन्फेक्शन होऊ शकतं. तर त्याच्यामुळे अशी वरच्यावर घराची क्लिनिंग करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि ही जी कामे असतात ना, तर ती बघा आपली कामे आपल्यालाच करावी लागतात. आणि आपलं घर आहे तर आपलं घर स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. कारण की आपण त्या घरात राहतो, तिथे रोज आपण वावरत असतो, तर तिथली क्लिनिंग करणं ही आपली पहिली जबाबदारी असते. आणि ही कामे करावीच लागतात, म्हणजे सगळ्याच गृहिणींना करावी लागतात, ही कामे काही चुकलेली नसतात. तर दर 1-2 महिन्यांनी आपण अशी क्लिनिंग करून घेतली ना की बघा घरामध्ये जास्त धूळसुद्धा होत नाही. आणि वरच्यावर तर आपली क्लिनिंग चालूच असते, पण अशी डीप क्लिनिंग एकदा करून घेतली ना की घरामध्ये सुद्धा बघा वातावरण फ्रेश राहतं. आणि लहान मुलं घरामध्ये असली की त्यांचंसुद्धा बऱ्याच आजारांपासून संरक्षण होतं. म्हणजे घरामध्ये येणारी धूळ किंवा कचरा याने सुद्धा बऱ्याच गोष्टी होतात. तर त्याच्यामुळे अशी व्यवस्थित क्लिनिंग करून घेतली की बऱ्याच गोष्टींपासून आपलासुद्धा बचाव आपल्याला करता येतो. म्हणजे आजारी पडणं किंवा खोकला, सर्दी असे जे आजार असतात ना, तर ते बघा ह्या धुळीमुळेच होत असतात. तर त्याच्यामुळे अशी क्लिनिंग ही वरच्यावर करावीच लागते. तर मी तर डेली रोज घरं झाडून घेते, पुसून घेते, पण तरीसुद्धा तुम्ही आता बघू शकता की किती असा कचरा जो आहे ना तो निघालेला आहे. म्हणजे आपण रोजच्या रोज क्लिनिंग करतो तरीसुद्धा एवढा कचरा आहे. तर त्याच्यामुळे मग महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा अशी क्लिनिंग करून घेतली ना की घर जे आहे ना तर ते सुद्धा व्यवस्थित राहतं. आणि आपल्यालासुद्धा कळतं की म्हणजे आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टींची गरज आहे किंवा कोणत्या गोष्टी खरंच लागत नाही आहेत. तर अशा गोष्टी ज्या आहेत ना त्या वेळेवर लक्षात येतात. आणि मग दिवसभर घरात बसूनसुद्धा आपण मोबाईल वगैरे बघत टाईमपास करत बसतो. तर त्यापेक्षा मग अशा घरामध्ये क्लिनिंग करणं किंवा आपलं घर स्वच्छ ठेवणं. तर मग अशा गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं ना तर मग काय होतं ना की आपलासुद्धा वेळ जो आहे तो वाया जात नाही, एका चांगल्या कामासाठी त्याचा आपल्याला उपयोग करता येतो आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं. तर आता इथे मी सोफे वगैरे सगळे क्लिनिंग करून घेतले. त्याच्यानंतर सोफ्यांच्या मागे जे कर्टिंग वगैरे होते तर ते व्यवस्थित मी घासून आणि पुसून घेतले. आणि त्यानंतर मग हा टीव्हीचा जो कॉर्नरचा सेट आहे ना, तर हा जो खालचा टेबल आहे तर तो सुद्धा आपल्याला हलवता येतो, म्हणजे आपण पुढे मागे त्याला सुद्धा घेऊ शकतो. तर याच्या मागे सुद्धा बघा बऱ्याच अशा जाळ्या वगैरे झालेल्या होत्या, म्हणजे रोज मी याच्या खालून क्लिनिंग वगैरे करून घेते, पण तरीसुद्धा बॅक साईडला भरपूर असा धूळ वगैरे साचलेली होती. तर त्याच्यामुळे मग मी तो सुद्धा पुढं ओढून घेतला आणि त्याच्यामागे व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं. आणि असं फर्निचर असलं ना बघा जे की आपल्याला हलवता येतं तर मग त्याची क्लिनिंग करणं खूप सोपं जातं. आणि बरेचदा काय होतं की आपण म्हणतो चला ठीक आहे, काय फर्निचर हलवता येत नाही, आपलंसुद्धा काम वाचतं त्यामध्ये, पण असं नसतं, त्याच्या मागेसुद्धा भरपूर अशी धूळ असते जेणेकरून आपल्याला त्रास होतो किंवा मुलांनासुद्धा त्याचा त्रास होतो. बऱ्याच जणांना धुळीचंसुद्धा इन्फेक्शन होतं, तर त्याच्यामुळे असं फर्निचर असलं ना बघा की ते व्यवस्थित हलवता वगैरे येतं. तर आता इथे मी व्यवस्थित त्याच्या मागेसुद्धा पुसून वगैरे घेतलं. त्यानंतरनं शेतातले बरेचसे असे बी जे आहे ते शिल्लक राहिलेलं होतं पेरणी करून, तर मग ते इथे आणून ठेवलेलं होतं, तर मग ते मी आतमध्ये व्यवस्थित ठेवून दिलं, जेणेकरून मग कधी गरज वगैरे पडली तर नेक्स्ट टाईम मग ते यूज करता येईल. तर ते सगळं मी व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर ना मग इथे ड्रॉवर्स जे होते तर ते सगळे मी रिकामे करून घेतले, म्हणजे जेवढ्या वस्तू लागत होत्या त्या मी एका साईडला काढून घेतल्या आणि जे जे खराब झालेलं आहे किंवा ज्याची गरज नाही आहे तर अशा बऱ्याचशा वस्तू यामध्ये ठेवल्या होत्या, तर ते सुद्धा मी साईडला काढून ठेवले. कारण की बरेचदा कसं होतं आपल्याकडून सुद्धा किंवा लहान मुलांकडून सुद्धा प्रत्येक गोष्ट आपण ड्रॉवरमध्ये ठेवतो, आपल्या हातात आली की आपण ते ड्रॉवरमध्ये ठेवतो. तर मग अशा बऱ्याचशा जो आपण म्हणतो ना वस्तू त्या त्याच्यामध्ये जमा झालेल्या होत्या. आणि मग मी काय केलं, तिची जी खेळणी होती ना जीविकाची तर ती एका बॅगमध्ये भरली आणि ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तर त्या मी त्यामध्ये ठेवल्या आणि ज्यांची गरज नाही आहे तर ते मी सगळं साईडला टाकून दिलं, जेणेकरून मग मला ते कचऱ्यामध्ये फेकून देता येईल. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या लागत नव्हत्या किंवा मग जे एक्सपायर झालेले होते किंवा बरीचशी अशी म्हणजे कागद वगैरे होती किंवा जुने रिपोर्ट्स होते ज्यांची गरज नाही आहे सध्या, तर मग ते सगळं मी एका साईडला काढून ठेवलं आणि जो ड्रॉवर होता तो व्यवस्थित पुसून वगैरे घेतला. आणि बरेचसे असे लहान मुलांचे पण बघा आपण खेळताना त्यांच्याकडून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या त्यांना लागत नसल्या ना तरीसुद्धा मुलांना एक हौस असते ते ठेवण्याची किंवा मला लागतंय किंवा ते मला खेळायचे, तर मुलंसुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या खराब झालेल्या असतात ना किंवा त्यांची खेळणी असतात जी की तुटलेली असतात तर तीसुद्धा ते ठेवून देत असतात. तर मग जे खराब झालेलं होतं ते मी साईडला काढून ठेवलं. त्यानंतर इथे जे बॉक्सेस होते फर्निचरचे तर ते क्लीन करून घेतले.
जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहेत तर त्याच मी ठेवल्या. त्यानंतर ना मग इथे जेवढं काही सामान वगैरे होतं वरती ठेवलेलं तर ते मी सगळं आतमध्ये ठेवून देत असते. म्हणजे दररोजच्या दररोज जेवढं मला होईल तेवढं मी इथे क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते. पण तरीसुद्धा बरेचदा काय होतं, बऱ्याचशा गोष्टी या आपण घरात आलो की तिथेच ठेवून देतो. आणि हे मग मी व्यवस्थित क्लीन करायला घेतलं, सगळे व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं, कारण की ओपन स्पेस आहे तर त्याच्यामुळे नेहमी घरामध्ये धूळ ही येतच राहते. म्हणजे दररोजच्या दररोज तर क्लिनिंग असतेच, पण तरीसुद्धा कसं ग्रामीण भागात म्हटलं की कसं सगळं मोकळं वातावरण असतं, सगळीकडे शेत वगैरे असतं, तर त्याच्यामुळे मग खिडक्या जेव्हा आपण ओपन करून ठेवतो तर त्यावेळेस हवा वगैरे आली की बरीचशी धूळ जी आहे ती घरामध्ये येते. पण आपण जर खिडक्या बंद करून ठेवल्या तर घरामध्ये सुद्धा बघा एक असं वेगळंच वातावरण तयार होतं. तर त्याच्यामुळे मग मी रोजच्या रोज ज्या खिडक्या वगैरे असतात ना तर त्या ओपन करून ठेवत असते, जेणेकरून जी फ्रेश हवा आहे ना तर ती घरामध्ये खेळती राहील. तर टीव्हीचा जो युनिट सेट होता ना तर तो मी पूर्ण क्लीन करून घेतला. त्यानंतर ना मग फर्निचर क्लीन करून घेतलं आणि ही जी खिडकी होती हॉलमधली तर तीसुद्धा मी क्लीन करून घेतली. आणि क्लिनिंग केल्यानंतर ना बघा सगळं घर किती व्यवस्थित दिसत होतं. हे घर असं स्वच्छ घर पाहण्याचं सुद्धा बघा एक वेगळंच समाधान असतं. आपण एवढी मेहनत घेतली आणि त्यानंतर ना मग जेव्हा असा लुक येतो ना तर त्याचंसुद्धा एक समाधान असतं. तर आता इथे बेडरूममध्ये आले, त्यानंतर ना मग जी काही कपडे वगैरे होती तर ती सगळी मी कपाटात वगैरे ठेवून दिली, कारण की जीविकाची भरपूर अशी कपडे जी होती तर ती वरतीच होती, तर त्याच्यामुळे मग मी ती व्यवस्थित अशी ठेवून दिली. त्यानंतर ना मग इथे मेकअपचे बॉक्स वगैरे तिने बाहेर काढून ठेवलेले होते. त्यानंतर ना मग तिला स्कूलमध्ये जे काही कुंदनचे खडे वगैरे लागणार होते राखी बनवण्यासाठी तर ते सुद्धा तिने इथेच वरती काढून ठेवलेले होते. तर मग ते सुद्धा मी व्यवस्थित सेट करून दिलं आणि ज्या त्या गोष्टी ज्या त्या जागेवरती ठेवल्या की बरं पडतं. त्यानंतर ना मग इथे बाहेर बघा मला ड्रॉवर क्लीन करताना तिचे बरेचसे हेअर बेल्ट सापडले, त्यानंतर ना मग क्लिप सापडले किंवा मग बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या मला तिथे सापडल्या. त्यानंतर ना पैसे होते थोडेसे चिल्लर म्हणू शकतो आपण, तर ते सुद्धा मला सापडले किंवा मग पिन्स असतात तर त्यासुद्धा भरपूर होत्या. तर मग मी ते काय केलं, हे ज्वेलरी बॉक्समध्ये व्यवस्थित असे सेट करून घेतले. भरपूर असे क्लिपसुद्धा होते जे की म्हणजे डेली यूजमध्ये आपण यूज करतो आणि पटकन मग कुठेतरी ठेवून देतो. तर मग हे असं सामान जे होतं ना ते भरपूर होतं, तर ते मला बाहेर सापडलेलं होतं ड्रॉवर क्लीन करताना. तर मग ते मी एका प्लेटमध्ये व्यवस्थित भरून ठेवलं आणि त्यानंतर ना मग दुपारी हे असं व्यवस्थित ज्वेलरी बॉक्समध्ये ठेवून दिलं, जेणेकरून मग जेव्हा आपल्याला गरज पडेल तर त्यावेळेस मग ते घेता येईल. तर ते सेट करून ठेवलं. त्यानंतर ना मग इथे पैसे होते थोडेसे सापडलेले, तर मग हे जीविकाचं जे पिगी बँक आहे तर त्याच्यामध्ये मी ते ठेवून दिलं.
कारण की चिल्लरवरती राहिली की मग ती सतत इकडे तिकडे पडत राहणार. तर मग म्हटलं त्यापेक्षा आपण ते आतमध्येच ठेवून द्यावं. मग त्यानंतर ना दुपारी जीविका स्कूलवरून आली, त्यानंतर ना मग कपडे वगैरे मी बाहेर वाळलेले होते तर ते मग मी आतमध्ये घेऊन आले आणि इथे ती मला मदत करत होती सोफ्याचे जे कवर असतात तर ते लावण्यासाठी. तर इथे ती आधी कुशनचे जे कवर होते ना तर ते ती लावून देत होती आणि मग इथे मी जी बेडशीट आहे ना तर ती मी लावून घेतली, कारण की कसं बेडशीट वगैरे असले की जे सोफा असतो ना, कवर असतो ना, तो जास्त खराब होत नाही. तर घर क्लीन केल्यानंतर ना बघा इतकं छान वाटतं, इतकं फ्रेश वाटतं ना. तर ते जी क्लीन करतात ना तर त्यांना ते माहितीच असेल की जेव्हा आपण घराची क्लिनिंग करतो, इतकी मेहनत घेतो आणि त्यानंतर ना मग जो लुक असतो ना घराचा तो पाहण्याचा आनंद जो असतो ना तो वेगळा असतो, त्याचं जे समाधान असतं तर ते सुद्धा वेगळं असतं. तर मग इथे आम्ही सोफ्याचे जे कवर वगैरे होते ते मी आधी बेडशीट वगैरे व्यवस्थित लावून घेतली. त्यानंतर मग कुशनचे जे कवर होते तर ते मी लावलेले होते आणि जीविकासुद्धा मला बऱ्याच गोष्टींमध्ये हेल्प करत होती. तर दोघींनी मिळून केल्यानंतर ना मग ते पटकन झालं. त्यानंतर ना मग सगळ्या उशा ज्या आहेत तर त्या मी व्यवस्थित अशा सेट करून घेतल्या आणि तिचीसुद्धा बरीचशी हेल्प मला होते. बऱ्याच ज्या गोष्टी ज्या असतात छोट्या छोट्या तर त्यामध्ये ती मला बऱ्याचशा गोष्टींमध्ये मदत करत असते. तर आता इथे जे काही कुशन्स वगैरे होते तर ते कवर जे आहेत ते व्यवस्थित धुतल्यानंतर सेट करून घेतलं आणि त्यानंतर हा जो लुक होता फायनल हॉलचा तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि क्लिनिंग केल्यानंतर बघा सगळ्या गोष्टी किती छान आणि व्यवस्थित दिसतात आणि त्याचं समाधानसुद्धा खूप वेगळं असतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच माझे रोज नवनवीन व्हिडिओ जे आहे ते पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा.